Suran fry. पावसाळ्यातल्या थंड हवेत काहीतरी चमचमीत खायची इच्छा होतीये ना, म्हणूनच आज आपण बनवतोय कुरकुरीत आणि मसालेदार सुरण फ्राय. सुरणाचं साल काढून अगदी पातळ काप केले. हे काप आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ, थोडं तेल आणि लिंबूरस घालून मॅरिनेट केले. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर Suran खास खाल्ला जातो. कोटिंगसाठी रवा, तांदुळाचं पीठ, तिखट आणि मीठ मिसळून घेतलं. मग प्रत्येक काप या मिश्रणात घोळवून पॅनमध्ये मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. बाहेर पाऊस, आत गरमागरम सुरण फ्राय. वरण भातासोबत खा किंवा प्लेटभर घेऊन पावसाचा आनंद घ्या. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच फॉलो करा आणि तुमच्या फूडी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Happy cooking!